कुडकुडवणाऱ्या थंडीतून उठायला कुणाला आवडतं? कॉमेंट करून नक्की सांगा. तर मित्रांनो, आज माझ्या व्लॉगचा नववा दिवस. आज उठलो मी सकाळ सकाळ साडेपाच वाजता, कारण आम्हाला पाणी मारायचं होतं. पाणी मारता मारता उजेड कधी झाला समजलंच नाही. बघा मित्रांनो, किती थंडी आहे. पाणी मारून झाल्यानंतर आम्ही टाके भरलेली आणि हा पाईप सारखा दुमडत होता. फायनली आमचं सगळं पाणी मारून झालं आणि लगेच आले कामगार. हा आहे रूमसाठी चर, थोडासाच उरला होता आणि या साईडला चर मारायचा उरला आहे. नंतरला मी घरात आलो नाश्ता करायला. नंतरला मी लागलो परत कामाला. सिमेंटच्या पिशव्या आम्ही जवळच्या ठिकाणी ठेवत होतो. सिमेंटच्या पिशव्या ओल्या न होण्यासाठी आम्ही माज बनवलेला आणि आम्ही सर्वजण लागलो सिमेंटच्या पिशव्या उचलायला. सिमेंटने मला पूर्ण रंगवलं. असं वाटत होतं की मी सिमेंटमध्ये आंघोळच केली. नंतरला मी पानाचं ताट घेऊन निघालो जेवायला. नंतरला मी जेवून परत चाललो कामाला. बघा मित्रांनो, आज खूप काम झालं. फाड्यांच्या साईडने मी दगड टाकायला सुरुवात केली. मित्रांनो, माझी पोच कशी आहे? तर हा चर खतायचा राहिला आणि मधीच माझ्या हाताला लागला. काय ना काय लागतच असतं. तर मित्रांनो, कामगारांचं काम संपलं आणि ते निघाले. मी सुद्धा थोडा वेळ दम खाल्ला आणि गेलो घरी. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉगसाठी एवढं. कमेंट करून नक्की सांगा ब्लॉग कसा वाटला. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.